गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे नव्वदव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख कृष्ण प्रतिपदा, शुक्रवार दिनांक चोवीस मे दोन हजार चार. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सहा सात एकोणीसशे एक्क्याण्णव, अनुक्रम क्रमांक एकशे एक, परमपूज्य क्षीरसागर महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, आम्ही ब्राह्मण नाहीत तरी देखील आम्ही ब्राह्मणाचे कार्य केले तर चालेल का? लोक आम्हाला ब्राह्मण म्हणतील का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की तुम्ही कितीही ब्राह्मणासारखे कर्म केले तरी ब्राह्मण्य येणार नाही. ब्राह्मणाचे पोटी जो जन्म घेतो तोच ब्राह्मण समजला जातो. दुसरे म्हणजे रक्तातून जे गुणधर्म येतात ते मान्यच करावे लागतात. हे गुणधर्म तुमच्या रक्तात येणार नाहीत, हा मोठा फरक आहे. ब्राह्मणाच्या मुलाने आज जरी पूजा अर्चा केली नसेल तर तो उद्या नक्की करणारच, कारण त्याच्या रक्तातील गुणधर्म त्याला शांत बसू देणार नाहीत. योग्य प्रसंगी ते गुणधर्म प्रकट झाल्याशिवाय राहणार नाहीत. तसेच तुमच्या रक्तातील गुणधर्माबाबत आहे, तो तुम्हाला तुमच्या वंशपरंपरागत व्यवसायाकडेच नेणार. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी तुम्हाला ब्राह्मण्य येणार नाही व लोक तुम्हाला ब्राह्मण म्हणणार नाहीत. श्री गुरुदेव दत्त. पुढील आशीर्वाद आहे भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सतरा आठ एकोणीसशे एक्क्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एकोणचाळीस. परमपूज्य सद्गुरूंनी गुरुपौर्णिमेनिमित्त दिनांक सव्वीस सात एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज गुरुपूजनाचा दिवस आहे. गुरुपूजनाची परंपरा ही अनादी काळापासून सुरू झालेली आहे. ज्या वेळेला व्यास ऋषी होते त्यांनी स्वतःच्या अनुभवावरून सामान्य माणसाला सुद्धा अनुभव मिळावा म्हणून स्वतःच गुरुपूजनाला सुरुवात केली. ऋषी मुनींना अनेक शिष्य असले तरी प्रत्येक जण आपण आपल्या गुरूंची या दिवशी पूजा करीत असे. ही अनेक वर्षांची परंपरा आज मितीपर्यंत चालू आहे.
ही आश्चर्य करण्यासारखी गोष्ट आहे की जे अनेक थोर पुरुष होऊन गेले त्यांचा ह्या परंपरेमध्ये विचार खूपच मोठा आहे. अशा विशेष ऋषीमुनींनी सुद्धा गुरुपूजन केलेले आहे. आपला धर्म जो आहे तो आपला धर्म ईश्वराने स्थापन केलेला धर्म आहे आणि ईश्वराने स्थापन केलेला धर्म ऋषीमुनींनी समजून सांगितला किंवा त्याची पद्धत घालून दिली. आपल्या धर्माचीच ही परंपरा आहे की जो आपल्याला ज्ञान देईल किंवा आपल्याकडून ईश्वराची सेवा करून घेईल अशांचं पूजन करणं हे ईश्वराचं रूप आहे. मानव म्हटला की मानवी स्वभावाला कितीही जरी आनंद मिळत असला तरी आपल्याला अध्यात्म सांगते की मानवी देहाला ऐहिक सुखाने कधीही सुख लागत नाही. ऐहिक सुखे अनेक जरी त्याला प्राप्त झाली तरी त्या सुखांचा तो कंटाळा करायला लागतो. आपल्या जन्मातच मूळ परंपरा आहे की कुणी कुणाचा पाहून धर्म आचरत नाही की कुणाचं पाहून श्रद्धा ठेवीत नाही, तर जन्मतःच त्याच्या ठिकाणी हा अध्यात्म गुण असतो आणि तो अध्यात्माचा गुण ज्या वेळेला वर यायला लागतो तेव्हा तो आपोआप अध्यात्म करू लागतो. हे काय आश्चर्य आहे की आपल्याला ह्या गोष्टीचं ज्ञान होतं काय आणि गुरु शोधार्थ निघतो काय, आपल्याला गुरूंचा सहवास लाभतो काय, या सगळ्याचा जर विचार केला तर ईश्वर शक्तीच हे आपल्याकडून सगळं करून घेत आहे असा अर्थ निघतो. जीवनाला कितीही जरी विचारांचं ज्ञान झालं तरी आध्यात्मिक ज्ञान जर त्याला झालं नाही तर त्याच्या मनाला निव्वळ दुःख होत राहते. परमेश्वराने जेव्हा पृथ्वी निर्माण केली तेव्हा मत्स्य, कच्छ, वराह वगैरे जे प्राणी निर्माण केले ते त्यांनी निर्माण केलेले असताना सुद्धा त्यांच्या असं लक्षात आलं की मानवासारखा मन बुद्धी दिलेला विचार करणारा असा देह जर आपण निर्माण केला तर तो हा मानव नुसतं अन्नग्रहण करील आणि दिवस काढील.
पण मानवाला अनेक सुखाद्वारा इच्छा पूर्ण करण्यासाठी, मनाची शांती लाभण्यासाठी, मनाला आनंद निर्माण करण्यासाठी त्यांनी धर्माची स्थापना केली.
आणि धर्माची स्थापना केल्यानंतर त्या मानवाला धर्म करायला शिकवलं. त्याच्यासाठी अनेक अवतारी पुरुष जन्माला आले. धर्म ही काय चीज आहे हे ते सांगून बसले. धर्म आचरला असताना आपल्या मनाला
शांती कशी लाभते?
धर्म आचरून आपण मोक्षापर्यंत कसं जाऊ शकतो, आपल्याला मोक्ष कसा मिळतो हे जेव्हा मानवाला कळायला लागलं तेव्हा मानव धर्म आचरायला लागला. नाहीतर जो प्रत्येक जीव निर्माण झाला असता तो जीव जन्माला आला असता आणि गेला असता.
त्यात अशा पद्धतीची मूर्ती निर्माण करण्यामध्ये काही आनंद नाही आहे. म्हणून ब्रह्मदेवांनी ही कल्पना पहिल्या प्रथम लक्षात घेतली आणि महाविष्णूला असं सांगितलं की देवा, तू मला पृथ्वी निर्माण करायला सांगितली, पण पण मी पृथ्वी निर्माण करून देऊ काय? कारण जो जीव जन्माला येईल तो नुसताच जर जगत असेल तर जीव निर्माण करण्यात तरी काय आनंद आहे. तेव्हा भगवंतांनी त्याच्या हातात चार वेद दिले आणि ह्या वेदांचं तू आचरण करायला लाग. ह्या वेदांतूनच अध्यात्म निर्माण होईल, ह्या वेदातूनच पृथ्वीचं पोषण होईल, ह्या वेदांतूनच मानवाला ज्ञानाची प्राप्ती होईल आणि ह्या वेदांतूनच पाहिजे त्या इच्छा निर्माण होतील, असा महाविष्णूंनी आशीर्वाद दिला. तदनंतर ही वेदांची परंपरा सुरू झाली. वेदविद्येचे अध्ययन जो करील, अध्ययन करणाऱ्याला श्रेय मिळेल असं नाही, अध्ययन ऐकणाऱ्याला श्रेय मिळतं. एवढंच नव्हे तर अध्ययन ऐकणंही शक्य झालं नाही तर वेदाचा जो अभिमान बाळगेल त्याला ह्या गोष्टीचं ज्ञान होईल. म्हणून भगवंतांनी पहिल्या प्रथम जीव निर्माण केल्यानंतर धर्म स्थापन केला. त्यांनी गीतेमध्ये म्हटलेलंच आहे की परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. त्याला हे माहिती होतं की धर्म स्थापन केला तर मानव किती शक्तीचा असू शकतो, मानवाची उंची किती असू शकते, मानव जास्तीत जास्त कुठे पोहोचू शकतो. तेव्हा त्याच्या ते असं लक्षात आलं की धर्माला ग्लानी येणार हे नक्की खरं आहे. तर ज्या वेळेला मी स्थापन केलेला धर्म आहे त्याला ज्या वेळेला ग्लानी येईल त्यावेळेला मी स्वतः ह्या धर्माची ग्लानी काढून टाकीन आणि लोक पुन्हा धर्म आचरायला लागतील. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.